आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज. मिरजेत राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई, 68 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. गोवा आणि मध्य प्रदेश बनावटीची बेकायदेशीर दारूची तस्करी करणाऱ्या दोघांना अटक. पिण्याच्या पाण्याच्या बॉक्सच्या आडून गोवा आणि मध्य प्रदेश बनावटीच्या दारूची तस्करी करणाऱ्यांच्यावर राज्य उत्पादन शुल्क मिरज विभागाने कारवाई केली आहे. पुष्पा स्टाईलने दारूची तस्करी करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली आहे. बियर, विस्की असे दारूचे बॉक्स आणि ट्रक असा एकूण 68 लाख किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी जमीर अकबर मकानदार आणि शब्बीर अलाउद्दीन मकानदार अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. मिरज ते पंढरपूर रोडवर सापळा रचून कारवाई करण्यात आली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे सांगलीचे अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क प्रदीप पोटे, उपअधीक्षक ऋषिकेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली व मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे मिरज पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावरती सापळा लावून कारवाई करण्यात आली. गोवा आणि मध्य प्रदेश राज्यनिर्मित विदेशी मद्य भरलेला 6 चाकी ट्रक पकडण्यात आला. विविध ब्रँडचे विदेशी मद्याचे व बियरचे एकूण 651 बॉक्स जप्त करण्यात आले. अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.